येणाऱ्या 20 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीचं आपण सर्वजण मतदान करणार आहात. हे मतदान राष्ट्रवादी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आपण जी सोनाळी गावामध्ये विराट सभा घेतलेली आहे ते सभेचे प्रमुख आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, माजी खासदार, माजी मित्र प्राध्यापक संजय मंडलिक, आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले भूषण पाटील, यानंतर रणजित मुळुक्षवाले, सुनील अण्णा सूर्यवंशी, या कार्यक्रमाचे संयोजक आपले मनोज फराटके, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि मुद्दाम या कार्यक्रमाला ज्यांनी आज प्रवेश केला ते आमचे सुखदेव चौगले, सर्व चौगले कुटुंबीय आज एकत्र आल्याबद्दल मला मनापासून आनंद होतोय. या ठिकाणी उपस्थित असलेले N S Chougale sir, Umaji Patil, Sitaram Londhe Bapu, Ganpati Vaid, Kamaltai Chougale, Shivaji Kurade, Dattatray Nikam, Tanaji Kamble, Kamaltai Chougale, Madhukar Bhosale, Balasaheb Kapale, Arjun Maskar, Namdev Bhosale, PI Chougale, Sudam Sable, Rupalitai Chougale, Ranjit Shinvi, Shivaji Kholambe, Ananda Bhimgade, Vijaykumar Redekar, ज्यांनी आज प्रवेश केला ते samadhanmhatugade, सतीश भिवंगडे, रमेश कोरे, सागर तापेकर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्राध्यापक संजय मंडलिकांचे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, प्रमुख मंडळी, भूषण पाटलांचे सर्व कार्यकर्ते आणि बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, या सोनाळी गावामध्ये अनेक सभेच्या निमित्ताने माझं येणं झालं, परंतु आजच्या एवढी विराट सभा मी कधीच बघितली नाही. आणि या विराट सभेच्या दर्शनाने माझी खात्री झाली की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने माझा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे भविष्य सांगण्याची गरज नाही. माझ्या मनोगतापूर्वी प्राध्यापक संजय मंडलिकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्यांनी संपूर्ण मनानं गेले 2-2.5 वर्षाचा महायुतीचा कारभार आणि अतिशय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे जे निर्णय घेतलेले आहेत लोकहितकारक, त्याची माहिती देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी एक मागणी माझ्याकडे केली की या नागनाथ सहकारी पाणी पुरवठ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी एकत्र येऊन इथं पाणी पुरवठा संस्था केली, परंतु ती व्यवस्थित चालली नाही आणि फार मोठा कर्जाचा बोजा भूविकास बँकेचा आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचा बोजा या संस्थेवर राहिला. अनेक लोकांच्या जमिनी या तारण राहिल्या, अनेकांना आपल्या अनेक अडचणी कौटुंबिक आर्थिक आल्या आणि भूविकास बँकेने एक निर्णय घेतला, त्यावेळेला मीही मंत्री होतो, की भूविकास बँकेने संपूर्ण कर्ज हे माफ केलं आणि शेतकऱ्यांचा शेतबारा कोरा केला. आता राहिलं होतं आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं थकलेलं कर्ज. परवा शासनाने निर्णय घेतला की त्याची अजून अंमलबजावणी व्हायची आहे, कारण आचारसंहिता सुरू झाली. जी थकबाकी आहे त्याच्या 50% बँकेनं व्याजामध्ये सवलत द्यावी आणि राहिलेलं 50% संस्थेनं भरायचं आणि 50% शासनाने भरायचं. मी या प्राध्यापक संजय मंडलिक आणि त्यांच्या NS Chougale sir आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची विनंती मी मान्य करतो आणि यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेचं झिरो कर्ज करून देण्याची जबाबदारी ही माझी राहील आणि ह्या सर्व जनतेला साक्षी ठेवून, नागनाथाला साक्षी देऊन त्याचं वचन मी आज या ठिकाणी देतोय आणि हे कर्जमुक्त झाले असं आजपासून समजावं असे मी या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. पण 2019ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मला पाचव्यांदा आपण विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. राज्यामध्ये अनपेक्षितपणानं सत्ता आमची आली, ग्रामविकास खात्याचा मंत्री मी झालो. माझ्या दृष्टीने एक फार मोठी सुवर्ण संधी होती. 34,000 ग्रामपंचायती या राज्यामध्ये होत्या, 28,000 कोटीचं बजेट या खात्याचं होतं. मी मनातल्या मनात शपथ घेतली की 124 आपल्या मतदारसंघामध्ये गावं आहेत. 25 वर्षांनी मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि नागनाथाच्या कृपेने 19 वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. आणि कुठल्याही गावामध्ये सत्ता असेल किंवा नसेल, सर्वच विकास कामांना आपण निधी द्यायचा आणि मी कामाला लागलो. दुर्दैवानं 2 वर्षे करोनाची गेली, परंतु मी क्षणभरी थांबलो नाही आणि गावाला जोडणारे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, 750 देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं.
सामाजिक सभागृह, वाचनालय, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, आरोग्याची उपकेंद्र, प्राथमिक आरोग्याची केंद्र, अंगणवाड्या, त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय, दलित वस्तीतील कामं, जलजीवन योजना मिशन म्हणून मी राबवली. आणि ज्याचा उल्लेख प्राध्यापक संजय मंडलिकांनी केला, या 5 वर्षामध्ये 7,000 कोटीचा निधी मी आणू शकलो. हे भाग्य फक्त तुम्ही दिलेल्या संधीमुळे मला मिळू शकलं, हे सुद्धा मला आवर्जून याचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. बंधू भगिनींनो, गेल्या 15 महिन्यापूर्वी आम्ही महायुती सरकारला पाठिंबा दिला, ज्याचा उल्लेख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला. आणि आम्ही फार मोठे निर्णय घेतले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगली योजना आणली. घरातील एका विवाहित महिलेला आणि एक अविवाहित मुलीला 1500 रुपये जुलै महिन्यापासून आम्ही देणार होतो. 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस होता. त्या रक्षाबंधनाच्या पूर्वी आम्हाला भेट द्यायची होती. 2 महिन्याचे पैसे आम्ही वर्ग केले लाडक्या बहिणीच्या खात्यावर. आचारसंहितेपूर्वी आपल्याला 3 महिन्याचे द्यायचे होते. तो म्हणजे या लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ म्हणजे काँग्रेस, उबाठा आणि पवारसाहेबांचा पक्ष हे हायकोर्टात गेले. त्यांनी याचिका दाखल केली की वर्षाला 46,000 कोटी खर्च करतायत, राज्याची तिजोरी रिकामी होणार आहे, सरकार ते कर्जबाजारी होणार आहे आणि याला स्थगिती द्यावी. हायकोर्टाने हस्तक्षेप करण्यास नकार दिला, स्थगिती फेटाळली. तोपर्यंत दुसरा फंडा आणण्याच्या बेतात होते की आपल्या देशाचे एक कडक आयुक्त झाले होते, निवडणूक आयुक्त TN Seshan, त्या हयात नाहीत आपल्यात. त्यांनी एक निर्णय असा घेतला होता की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका 6 महिन्यावर असतील तर लोकांना प्रभावित करणारा असा कोणताही निर्णय सरकारला घेता येणार नाही. आणि हे आम्हाला कुणकुण लागताच आम्ही 3 महिन्याचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पहिले 2 महिन्याचे असे 7,500 आईचे आणि 7,500 मुलीचे 15,000 खात्यावर आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर वर्ग केले आणि त्यांना बोंबलत बसा म्हणून सांगितलं. बोंबलत बसा हा पार्लमेंटरी शब्द आहे. म्हणजे 1-2 अडचणी त्यामध्ये होत्या. 2.5 लाख उत्पन्नाची मर्यादा याला होती, ती आता आम्ही केसरी कार्डाला, पिवळ्या कार्डाला काढून टाकलेली आहे. ही योजना आता जन्मभर चालणार आहे, हे कोणी बंद करू शकत नाही, कारण तुमचं लाटणं हे प्रभावी अस्त्र आहे आता, त्यामुळे कोणी बंद करू शकत नाही. त्याशिवाय काही काही ठिकाणी आम्हाला सांगत होते कार्यकर्ते की साहेब एकेकाला 2-2 बायका आहेत नवऱ्याला, काय करायचं? आम्ही म्हटलं लाडकी जी आहे त्याला देऊन टाका. 2 अविवाहित मुली, 2 अविवाहित मुली. आता धाकटीला जायचं का थोरलीला जायचं, आई वडिलांच्या पुढे पेच होता. 46,000 कोटीची तरतूद आम्ही आधीच केली होती आणि पुन्हा 3-4 हजार कोटी रुपये लागणार होते. अधिवेशन तर होणार नव्हतं. म्हणून 2 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि अजितदादा हे दोघेही आले. आपल्या महायुतीच्या प्रचाराचा नारळ त्यांनी फोडला आणि त्यांनी वचननामा प्रसिद्ध केला आणि त्यात त्यांनी सांगितलं की येणाऱ्या 20 तारखेला महायुतीची सत्ता पुन्हा आणा, पर्यायानं घटक पक्ष म्हणून जो राष्ट्रवादी म्हणून मी उमेदवार आहे, माझ्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन कटाकट दाबा, हे 1500 रुपयाचे अनुदान हे 2100 रुपये करणार आणि नंतर 3000 रुपये केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आम्ही आज देतोय. त्यानंतर दुसऱ्याही मुलीला द्यायचं आम्ही वचन तुम्हाला देतोय, पण दुसऱ्या बायकोला काही मिळणार नाही, कारण द्विभार्या प्रतिबंधक कायदा राज्यामध्ये आहे. म्हणून ज्याचा उल्लेख संजय मंडलिक यांनी केला, शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये मुलींची पूर्ण फी सरकारनं माफ केलेली आहे. एसटीमध्ये 50% सवलत तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर पिवळ्या आणि केशरी कार्डाला तांदूळ आणि गहू 2029 पर्यंत मोफत देण्याचं आश्वासन नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेलं आहे. 100 रुपयाला आपण 4 जिन्नस रवा, साखर, डाळ आणि तेल देतोय. त्यानंतर ज्या महिला व्यवसाय करणार आहेत त्यांना अहिल्याबाई स्टार्टअप योजना, बिनव्याजी आणि अनुदानाची योजना सरकारने आणलेली आहे. लेक लाडकी योजना सरकारने आणलेली आहे आणि अशा अनेक महिलांच्यासाठी योजना आणलेल्या आहेत. बांधकाम कामगारांच्या मध्ये आपण भांड्याचे सीट दिलेले आहेत. म्हणजे इतकं काम मोठं केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सन्मान देणारे अधिकार आम्ही दिलेले आहेत. प्रॉपर्टीमध्ये आता अर्धा हिस्सा या पुढच्या काळात महिलांचा राहणार आहे. मुलाचं नाव लावताना आता आईचं आधी नाव आणि वडिलाचं नंतर नाव. फक्त बापच मुलाला जन्म देत नाही, तर आईसुद्धा मुलाला जन्म देते. 9 महिने आपल्या उदरात वाढवते आणि त्याची नाळ त्या मुलाशी जोडली गेलेली आहे. म्हणून आता सगळ्या ह्याच्यामध्ये आईचं पहिलं नाव आणि नंतर वडिलाचं नाव असा अधिकार देणारा आम्ही कायदे आणलेले आहेत. म्हणजे एवढं प्रचंड काम या सरकारनं महिला भगिनींसाठी केलेलं आहे. आमचे लाडकी भाऊ म्हणजे आता आमचं काय, तर त्यांना 7.5 ते 7.5 हॉर्सपर्यंत, 3.5 ते 7.5 हॉर्सपर्यंत वीज बिल पूर्णपणे माफ केलेलं आहे. 4 महिन्याला 2000 महायुतीचे, 4 महिन्याला 2000 नरेंद्र मोदी साहेबांचे किसान सन्मान योजना म्हणून आम्ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर रोज करतोय. गाईच्या दुधाला लिटरला 7 रुपये अनुदान हे सरकार तयार ते देते. अपघाती दुर्दैवानं अपघाती मृत्यू झाला तर त्याला 2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा आणि 2 लाख आमचे बँकेचे असे 4 लाख रुपये शेतकऱ्यांना देतोय.
महापूर, अवकाळी पाऊस यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात नुकसान भरपाई हे सरकार देत आहे. त्याशिवाय मुला मुलींना या वर्षभरामध्ये 1 लाख नोकऱ्यांचे आदेश आम्ही देण्यात आले आणि ज्याचा उल्लेख संजय मंडलिकांनी केला की 10वी 12वी डिप्लोमासाठी एक स्टायपेंड देणारी अतिशय चांगली योजना सरकारनं आणलेली आहे. मला वाटते गेल्या 2.5 वर्षामध्ये एकाही घटकाला या सरकारनं नाराज केलेलं नाही. कोतवालाचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, आशा वर्करचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका मदतनीसचं मानधन वाढवलं, CRP जे आहेत त्यांचं मानधन वाढवलं, सगळ्या समाजाचे मंडळं काढून त्यांना समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं सर्व समावेशक, सर्व जनतेला समाधान देणारं असं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये या महायुती सरकारनं केलेलं आहे आणि पुन्हा एकदा या महायुतीला प्रचंड प्रमाणात आपण निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, नागनाथाच्या कृपेने 19 वर्षे या राज्यामध्ये मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. या व्यासपीठावरून त्याचा मी अनेक वेळा आढावा घेतलेला आहे की नव्यानुसार माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं. या संजय गांधी निराधार योजनेमध्ये विधवा भगिनीला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये मी आणला. जी परित्यक्त्या भगिनी होती त्या भगिनीला कायद्यात बदल करून तिलाही पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये मी आणला. 65 वर्षाच्या वरची आई वडील मुलं बघत नव्हती, सुना पोटाला घालत नव्हत्या, त्यासाठी आपण श्रावणबाळ नावाची योजना या राज्यामध्ये आणली आणि माझं नाव सुद्धा श्रावणबाळ या निमित्तानं पडलं. दिव्यांग लोक, जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतीमध्ये मुलं जन्मत आहेत, त्यांना सुद्धा कायद्यात बदल करून त्यांनाही पेन्शन सुरू केली. पहिल्यांदा ही पेन्शन 250 रुपये होती, मी ज्यावेळी या खात्याचा मंत्री होतो, नंतर 600 केली. पुन्हा आपलं भाग्य बघा, 2 जुलै 2023ला आम्ही महायुती सरकारमध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सामील झालो, हे खातंच मी मागून घेतलं आणि 15 जुलै 2023ला 1,500 पेन्शन देणारा कायदा काढण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. विधी न्याय खात्याच्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्यांनी गोरगरिबांच्यावर मोफत 10% ऑपरेशन करण्याची आवश्यकता होती. एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर लाखो रुपये लागतात एका वेळेला. घरं दारं, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा गरिबांना एवढी पैसे जुळणी करू शकत नव्हते. म्हणून मी कायदा आणला. शेकडो कोटीच्या सवलती घेत आहेत, सगळ्या टॅक्स यांना माफ आहे, तरी गरिबांच्यावर जर उपचार करणार नसतील तर 6 महिने सक्त शिक्षा आणि 50,000 रुपये दंड करणारा कायदा या राज्यामध्ये आला. गेल्या 15 वर्षात लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आज मी 25-30 पेशंट मुंबईला घेऊन जातोय. राहायची मी त्यांना व्यवस्था केली आहे, 12 लोक मी तिथं ठेवलेले आहेत. एखाद्या दवाखान्यात नाही केले की त्याला कसं तुरुंगात घालायचं मला माहिती असल्यामुळं ते निमूटपणानं माझं ऐकतात. तुम्हाला कुणालाही हा रोग होऊ नये, नागनाथाच्या कृपेनं अशी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या जागाने सुखरूपपणानं ऑपरेशन करून तुम्हाला आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या मुलांना आणि भावानं उचललेली आहे. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. 1 जुलै 2023 पासून अनेक महायुतीने सरकारने एक चांगला निर्णय घेतला की आपले महात्मा फुले जीवनदान योजना 1.5 लाखाची होती, ती 5 लाखाची केली आणि पांढऱ्या रेशन कार्डला सुद्धा ती लागू केली. आयुष्यमान भारत नरेंद्र मोदी साहेबांची 5 लाखाची आणि 65 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना 10 लाखाचा उपचार, अशा आयुष्यमान भारतात हे नरेंद्र मोदी साहेबांनी 2 योजना चांगल्या आणलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या योजनांची अंमलबजावणी कोल्हापूरच्या बहुतांशी हॉस्पिटलमध्ये होते, गडहिंग्लजच्या काही हॉस्पिटलमध्ये, केली बेळगावला आपण लागू केलेलं आहे. म्हणजे छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, आपण ह्या ठिकाणी त्याची व्यवस्था केलेली आहे. बंधूंनो, कामगार खातं आलं. या कामगार खात्यामध्ये बांधकाम कामगार मंडळ काढण्याचं भाग्य मला लाभलं. देशातलं सगळ्यात श्रीमंत मंडळ ठरलं. राज्याच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. 10% सेस, 10 लाखाच्या वरचं खाजगी सरकारी बांधकामावर 1% सेस कंत्राटदारांना भरण्याची सक्ती केली कायद्यानं आणि 6,000 कोटी रुपये या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी जमलेले होते. आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनलाइज बँकेत ठेवायचे असल्यामुळे 6-7% व्याज मिळत आहे. 15,000 कोटीचं 6-7% होणार व्याज आणि कामं प्रचंड प्रमाणात सुरू असल्यामुळं 200-300 कोटी आता महिन्याला जमा होत आहेत. यातून आपण या बांधकाम कामगाराच्या जीवनातून जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना काढल्या. त्याला पहिल्या 2 पेट्या दिल्या होत्या. लग्नासाठी 21,000 हे मंडळ देत आहे. एखादी पत्नी गरोदर असेल आणि नैसर्गिक बाळंत होणार असेल तर 15,000, सिझेरियन होणार असेल 20,000 हे मंडळ देते. मुलं झाली पहिली ते सातवीला 2,500 वर्षाला, आठवी ते दहावीला 5,000 वर्षाला, 11वी ते 12वी 15,000 वर्षाला, कॉलेजला 20,000 वर्षाला, 1,60,000 MBBSला, 60,000 कुठल्याही डिप्लोमाला इतकी शिष्यवृत्ती देते. गेल्या वर्षभरामध्ये 48 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती या बांधकाम कामगारांच्या पल्ल्यांच्या खात्यावर जमा झालेलं, इतकं मोठं काम यामध्ये झालेलं आहे. म्हणून एका मुलीला लागला 51,000 मंडळ देते, घर बांधायला अनुदान देते. मध्यान्ह भोजनाची आम्ही व्यवस्था केली. या कामगारांना दुपारचं जेवण ताजं मिळावं म्हणून कॉन्ट्रॅक्टरनं शिजवायचं ताजं आणि ते नेऊन वाढायचं, ते शाकाहारी होतं. आपले बांधकाम कामगार बसेस खाटकूट खाणारे असल्यामुळं ते जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, ते तसाच वाढायचा कॉन्ट्रॅक्टर. आणि त्याचा परिणाम असा झाला की बातम्या यायची आणि सरकारची बदनामी व्हायची. म्हणून आम्ही ते बंद केलं आणि आम्ही सुरू केलं 30 नग असलेलं प्युअर स्टेनलेस स्टीलची 10,000 रुपयाची भांड्याचा सेट लग्नाला रुखवत जसं देते तसं आम्ही द्यायला लागलो. म्हणून यामध्ये पैसा प्रचंड आहे, निरंतर राहणारी योजना आहे. पुन्हा जर संधी मिळाली तर याच्यामध्ये चांगलं काम करण्याची फार मोठी संधी या निमित्ताने आम्हाला मिळणार आहे. बंधू भगिनींनो, वैद्यकीय शिक्षण खातं माझ्याकडे आलं. 73 वर्ष राज्य स्थापन होऊन झाली. या 73 वर्षात जेवढं काम झालं नाही तेवढं बंधू मी 15 महिन्यात करून दाखवलं.
फार मोठं काम म्हणजे CPR 50 कोटी रुपये त्याला दिले. CPRची फार दुरावस्था झाली होती. 1885 हॉस्पिटल म्हणून शेंडा पार्कला 30 हेक्टर जमीन घेतली, 1100 बेडचं हॉस्पिटल आणि तिथं आपण अनेक व्यवस्था केल्या आणि त्याचं परवा लोकार्पण भूमिपूजन अजितदादा पवारांच्या हस्ते झालं. कागलच्या सांगाव माळाला आपण 100 कॉटचं अद्ययावत हॉस्पिटल आणि एक BHMS आणि एक BMS हे दोन शासकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन आपण कागलला केलं. त्याशिवाय देशाचं पहिलं योग आणि निसर्गोपचार शासकीय महाविद्यालय उत्तूर हे आपल्या मतदारसंघामध्ये त्याचे आपण भूमिपूजन केलं. म्हणून मी आढावा असा घेतला की गेल्या 5 वर्षात आणि विशेष 25 वर्ष आपण जी सेवा करण्याची संधी मला दिली त्यामध्ये आपण विकासाचं काम किती करू शकलो. आपल्याला जी संधी मिळाली त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, मोफत ऑपरेशन असतील, बांधकाम कामगार असेल किंवा वैद्यकीय शिक्षण यामध्ये प्रचंड काम कसं केलं आणि गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारनं आणलेले सगळे निर्णय आपण कशा पद्धतीने राबवलं याचाही उहापोह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बंधूंनो, संपर्क सातत्याने आपल्या गावामध्ये उद्घाटन लोकार्पणाच्या निमित्ताने येणं झालं. सुखदुःखाच्या प्रसंगी मी आलो. बंधूंनो, मंगळवार, बुधवार, गुरुवार तुम्ही मंत्री केल्यामुळे मुंबईला जावं लागतं. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार सकाळी 5:30 पासून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या अडचणी ऐकायच्या, त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्याला फोन आणि पत्र कसं देता येईल आणि तो समाधान कसं जाईल हे आयुष्यभर मी बघितलं. बंधूंनो, तरुण मुलं येत आहेत, गणपती उत्सवाच्या निमित्ताने येत आहेत, नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने येत आहेत, शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने येत आहेत, अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने येत आहेत, बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने येत आहेत, वारकरी संप्रदाय येत आहे. त्यांना मी कधी नाराज होऊ दिलेलं नाही. माझ्याकडे दानत आहे, नियत आहे आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद या त्रिसूत्रीवर मी कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत विजय मिळण्याच्या राहणार नाही असा विश्वास पुन्हा एकदा मी प्रकट करतो. 25 वर्ष समर्पित भावनेनं करणारा एक उमेदवार तुमच्यासमोर आहे आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते कपट, कारस्थान आणि विरोधकाला तुरुंगात घालायचं, त्याच्या कुटुंबियांना तुरुंगात घालण्याचं एक षडयंत्र असणारा एक व्यक्ती तुमच्याकडे उमेदवार म्हणून आहे. म्हणून संजय गांधी निराधारच्या प्रकरणामध्ये त्या तक्रारी करायच्या, त्यांच्या चुलीत पाणी ओतायचं, बांधकाम कामगारांच्या तक्रारी करायच्या, गरिबांच्या सातत्याने जीवनामध्ये अडचणी कशी येतील बघणारा एक उमेदवार आज आपल्यासमोर आहे. म्हणून परवा तर त्यांनी कहरच केला, त्याचा उल्लेख आता मगाशी विजय काळीने केला की सिद्धनेर्लीच्या 11 दलित कांबळे कुटुंबियांची 5.5 एकर शाहू महाराजांनी दिलेली जमीन 1957चे ते संरक्षक कुळ म्हणून हातात सत्ता येताच त्यांनी मामदाला हाताला धरला, त्यांना नोटीससुद्धा काढली नाही आणि म्हणून त्यांना हाकलून काढलं आणि ज्यावेळी ते कसायला गेले त्यावेळी पोलिसांना ताब्यात दिलं. म्हणून असा एक व्यक्ती आपल्या या निवडणुकीमध्ये उमेदवार राहणार आहे. म्हणून मी घरात गेल्यानंतर जेवल्यानंतर डोळे मिटा आणि तुम्ही विचार करा की हसन मुश्रीफ या विभागाचा आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर कशा पद्धतीने विकास झाला, ह्या सगळ्या योजना घरात झोपडीपर्यंत कशा आल्या. आणि मला निश्चित खर्च आहे, तुम्ही फुटपट्टी लावा, थर्मामीटर लावा, त्या परीक्षेत मी नंबर 1 नंबर पास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला या निमित्ताने आहे. बंधूंनो, 2 सभा अजून आहेत, वनाळीला आणि शिंदणीला. त्यामुळे भाषण मी फास्ट केलं, आवाज वाढवला नाही की आवाज बसला की ते परत उठणार नाही म्हणून, आणि आपणही शांतपणाने ऐकून घेतलं. मी आज samadhanmhatugade असतील, सुखदेव चौगुले असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, आणि कोण येणार असतील त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो की त्याने एका ऐतिहासिक वळणावर मला जे बळ देण्याचं काम केलेलं आहे. मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही ज्या अपेक्षेने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे ते येऊन आपण आयुष्यामध्ये चूक केली असं तुम्हाला कधीही आयुष्यात वाटणार नाही. असं वर्तन मी आणि माझे सगळे कार्यकर्ते करतील, तुम्हाला सन्मान देतील. तुमच्या अपेक्षा जे असतील ते काम आम्ही निश्चितपणाने करू. आता समाधान म्हातुगडेंना आपलं जे तलाव आहे तिथं सोलर करावं आणि वीज मोफत द्यावी अशा अनेक मागण्या केलेल्या आहेत. मी निवडणूक झाल्यानंतर त्यांना शांतपणे बसेन, त्यांच्या काय योजना आहेत त्या समजावून घेईन आणि आपल्या या गावामध्ये संपूर्ण करण्याचा प्रयत्न मी करेन. राहिलेली सगळी विकास कामं करून देण्याचं वचन मी या निमित्ताने देतो आणि विराट संख्येनं खरंच माझ्या आयुष्यात मी अशी सभा बघितली.
सर्व महिलांना मी विनंती करतो की साहेबांना आपण दोन्ही हातानं आशीर्वाद द्यायचा आहे आणि विधानसभेमध्ये येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये नामदार हसन साहेब मुश्रीफ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होतील असाच आमचा नागनाथाचा आशीर्वाद साहेब तुमच्या पाठीशी असेल.
मला वाटतंय प्राध्यापक संजय मंडलिक आणि मी एकत्र येण्यामुळे एवढी गर्दी जमेल असं मला वाटतंय. मी मनपूर्वक आभारी आहे आणि संजय मंडलिक यांनी मला शब्द टाकलेला आहे, त्या नागनाथ कर्जमुक्त झालं असं एकदा पुन्हा घोषित करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.